नमस्कार. Goa Spiritual Festival two thousand twenty four हो कार्यक्रम, हो एक इव्हेंट गोंयान यंदा पासून सुरू जाता आनी हो इव्हेंट गोंयचो आध्यात्मीक चेहरो, स्पिरिच्युअल चेहरो जगा समोर व्हरपा खातीर आयोजीत केल्लो आसा. तुमी सगळ्या गोंयकारांनी आज पर्यंत ही आध्यात्मिकता जपोन दवरल्या, ती आध्यात्मिकता जगा समोर व्हरपाची आयज खरीच गरज आसा आनी त्या खातीर गोवा स्पिरिच्युअल फेस्टिवल ऑर्गनायज जाल्लो आसा. येत्या चवदा तारखेक नार्वेच्या सप्तकोटीश्वराच्या मंदिरात ह्या गोवा स्पिरिच्युअल फेस्टिवलाचें उद्घाटन जातलें, शुभारंभ जातलो आनी चवदा तारीख ते अठरा तारीख पर्यंत विविध अशा प्रकारचो कार्यक्रम जे आसा ते ऑर्गनायज केल्ले आसा.
एक असं आहे की मंगेश पाडगावकर हे एक ज्येष्ठ कवी होते आणि त्यांचं जन्मगाव एवढं सुंदर आहे की पर्यटन आणि साहित्य याचा मेळ घालत असताना जे यश पुस्तकाच्या गावाला मिळालं तेवढंच यश या उभादांडा गावामध्ये कवितेचं गाव या संकल्पनेला मिळेल. आणि मराठी उत्कृष्ट कविता तर सर्वांना वाचता येतीलच, त्याच्याचबरोबर हिंदी आणि इंग्रजीमधल्या सुद्धा कविता जे परदेशी पर्यटक इथे येतील आणि भारताच्या बाहेरचे, अं, भारताच्या अन्य राज्यातील त्यांना सुद्धा कवितेचं चांगला असा आस्वाद घेता येईल. परंतु हे करत असताना आपल्याकडच्या उत्कृष्ट कविता या हिंदी आणि इंग्रजीमध्ये जर त्या भाषांतरित करता आल्या तर मराठीचं हे वैभव जगभरामध्ये पोहोचू शकेल. आणि म्हणून मला असं वाटतं की कविताचं गाव ही पुस्तकाच्या गावा एवढीच चांगली संकल्पना आहे आणि ती या ठिकाणी यशस्वी होईल.
आणि जो अपघात झाला त्या अपघाताबद्दल खेरडीचे उपसरपंच आमचे मित्र विनोदजी बोरन यांनी मला कल्पना दिली. परंतु गेले दोन दिवस हा सर्व जो प्रकार आम्ही इथं पाहतोय किंवा पत्रकारसुद्धा माझे बंधू ज्या कंपनीमध्ये गेटवरती विचारायला गेलेले असताना त्यांना दिलेली ट्रीटमेंट या कंपनी व्यवस्थापनाची सवयच आहे आणि हे असं करत असताना त्या मुलावरती अन्याय होतोय. आता त्यांच्या माध्यमातून आम्ही ऐकलं की त्याला टॉर्चर केली जाते, त्याच्यावरून काहीतरी व्हिडिओ केली जात आहेत. तर माझं असं मागणं आहे की खेरडीतले सर्व इथे ग्रामस्थ आलेले आहेत, ह्या कंपनीचे जे युनिट हेड आहेत उमाकांत रुगे आणि एच आर हेड आहेत अमोल अकोलकर यांच्यावरती पोलीस प्रशासनाने पुन्हा पहिल्यांदा गुन्हा दाखल करावा आणि ह्या मुलांना न्याय द्यावा अशी मी आपल्या ह्या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो.
की इथं जी मुलं आमच्या कामाला आहेत वरती लोट्यात बाकीच्या गावातली, त्या कंपनीत हे साहेब लोक आहेत ते फोन करतायत आणि त्या मुलांना ह्या विषय किंवा तुमच्या गावातला विषय आहे की तुम्ही ते बघा, तुम्ही त्यांना प्रेशराईज करताय. मी त्या कंपनीवर नाव घेत नाही, त्या मुलांचं नाव घेत नाहीये, पण वेळ आली की त्या कंपनीवाल्यांना पण आम्ही सांगू काय करायचं आहे ते. हे त्यांना एक आम्ही आधी सूचना देतोय आणि हे जर का गुन्हा दाखल करून घेतला नाही आणि योग्य ती कारवाई झाली नाही तर सहनशील मार्गाने आम्ही ह्या गोष्टीचा पाठपुरावा करून त्याचं जे काय करायचं आहे ते आमच्या पद्धतीने आम्ही शंभर टक्के करणार.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.